नमस्कार, aakashamamarathi news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नागनाथ वाडेकर देगलूर बिलोली विधानसभा लढणार. आज देगलूरच्या गेस्ट हाऊसमध्ये शिवसेना ठाकरे गटाचे इच्छुक उमेदवार नागनाथ वाडेकर हे देगलूर बिलोली विधानसभा लढणार. आज पत्रकार परिषदेमध्ये नागनाथ वाडेकर यांनी माजी आमदार सुभाष साबणे, माजी आमदार जितेश अंतापूरकर यांच्यावर चांगलेच भडकले. यावेळी जिल्हाप्रमुख महेश पाटीलही उपस्थित होते.
सर्वप्रथम सर्व पत्रकार बांधवाचं मी आभार मानतो. आगामी काही महिन्यामध्ये, 2-2.5 महिन्यामध्ये महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक या ठिकाणी होऊ घातलेली आहे. त्या निवडणुकीच्या अनुषंगाने देगलूर बिलोली मतदारसंघ हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा बालेकिल्ला आहे. या मतदारसंघात यापूर्वी शिवसेनेचे 3 वेळेस आमदार निवडून आलेले होते. एक वेळेस नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा ध्वज नगराध्यक्ष झालेला होता. पंचायत समितीवर 2 वेळेस शिवसेनेचे सभापती विराजमान झालेले होते. कृषी उत्पन्न बाजार समितीवर शिवसेनेचा सभापती या ठिकाणी निवडून आलेला होता. म्हणजे प्रत्येक क्षेत्रात त्या ठिकाणी शिवसेनेचे लोकप्रतिनिधी निवडून आले होते. शिवसेना भाजप युती असताना जिल्हा परिषदला 2 जागा सुटले तर 1 जागा आमची निवडून यायची, पंचायत समितीला 4 जागा सुटलं तर 3 जागा आमच्या निवडून यायच्या, नगरपालिकेला 6 वार्ड जर सुटले तर 3-4 जागा 4 वार्ड आमचे निवडून यायचे. असा हा शिवसेनेचा देगलूर बिलोली मतदारसंघ. बिलोलीमध्ये सुद्धा जवळपास 2 वेळेस शिवसेनेचा सभापती होता. अनेक सदस्य त्या ठिकाणी निवडून आलेले होते. अनेक ग्रामपंचायती शिवसेनेच्या ताब्यात आहेत. म्हणून सदरील ही जी जागा आहे शिवसेनेची, हक्कानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची आहे. या ठिकाणी आमची ताकद आहे, या ठिकाणी आमचे लोकप्रतिनिधी निवडून आलेले होते. आणि सध्याचे जे विद्यमान आमदार आहेत काँग्रेसचे, महाविकास आघाडीचे, ते भाजपमध्ये गेल्यामुळं इथली जागा रिक्त झालेली आहे. आणि चव्हाण साहेबांसोबत अनेक काँग्रेसचे कार्यकर्ते हे भाजपमध्ये गेलेले आहेत. म्हणून सदरील ही जी जागा शिवसेनेच्या हक्काची आहे, इथं शिवसेनेची ताकद आहे, शिवसेनेचं काम आहे, शिवसेनेचं कार्य आहे, शिवसेनेचं वजन आहे. म्हणून सदरील जागा ही येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला ही जागा सोडण्यात यावी असं मागणी करण्यासाठी आम्ही शिष्टमंडळ देगलूर बिलोली तालुक्यातलं शिष्टमंडळ नुकतंच mumbai ला जाऊन त्या ठिकाणी मातोश्री येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांना, शिवसेना नेते खासदार संजय राऊत साहेबांना, शिवसेना नेते खासदार मान्य श्री विनायक राऊत साहेबांना, शिवसेनेचे जिल्हा संपर्क नेते मान्य श्री बबनराव थोरात साहेबांना, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख बंडू खेडकर साहेबांना एकनाथजी पवार साहेबांना, अशा अनेक शिवसेनेच्या दिग्गज नेत्यांना या ठिकाणी आम्ही देगलूर बिलोली तालुक्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, शिवसेना युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी लेखी मागणी या ठिकाणी केलेली आहे की सदरील जागा शिवसेनेला सोडण्यात यावं, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला सोडण्यात यावं, अशी आमची मागणी त्या ठिकाणी केलेली आहे. आणि पक्षाच्या वरिष्ठांनी सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी शब्द दिलेला आहे की कोण्या परिस्थितीमध्ये सदरील जागा हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला राहील असं अभिवचन त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्यामुळे आम्ही या ठिकाणी देगलूर तालुक्यामध्ये शिवसेना सदस्य नोंदणी मोहीम, ज्या ठिकाणी कार्यकर्ता सक्षम नाही त्या ठिकाणी कार्यकर्ते तयार करणं, जिथं शाखा प्रमुख सक्षम नाही तिथं शाखा प्रमुख तयार करणं. विधानसभेसाठी निवडणूक लढणार आहात, तुमचा उद्देश काय, हेतू काय?
तुमचा उद्देश काय? कुठेवर करू सर?
देगलूर बिलोली मतदारसंघासाठी आपण उमेदवार म्हणून इच्छुक आहात आणि ही निवडणूक लढवणार आहात, तर यामागील तुमचे उद्देश काय आहेत की काय नवीन हा केली आहे का?
संकल्प.
देगलूर हा मतदारसंघ तिन्ही राज्याच्या सीमेवर बसलेला आहे आणि ह्या मतदारसंघाची बोलीभाषा अनेक भागामध्ये अनेक वेगळी भाषा बोलली जाते आणि आजपर्यंत या ठिकाणी या भागातील जे काय प्रतिनिधित्व केलेले आहेत त्यांच्याकडून या मतदारसंघाचा विकासच झालेला नाही, विकास थांबलेला आहे. कारण विकास करण्याची त्यांच्याकडे कौशल्यच नाही. मी आज ठाम सांगतो, कारण या ठिकाणचा पाण्याचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांच्या सिंचनाचा प्रश्न आहे, या ठिकाणी रोजगारांचा प्रश्न आहे, या ठिकाणी आरोग्याचा प्रश्न आहे, या ठिकाणी वीजचा प्रश्न आहे आणि या ठिकाणी शिक्षणाचा प्रश्न आहे. या सर्व प्रश्नावर मला आवर्जून काम करायचं आहे. कारण सिंचनाचा प्रश्न आहे, तो सिंचनाचा प्रश्न मागच्या बऱ्याच काळापासून लेंडी प्रकल्पाचा हा कार्यक्रम इथं थांबलेला आहे. जरी अधूनमधून अधूनमधून त्याला कुठंतरी ब्रेक येते आणि त्यांना वर्षानुवर्षे वर्षानुवर्षे तसंच लोटत चाललेले आहे, म्हणून इथल्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा झालेला नाही. दुसरी गोष्ट अशी आहे, आरोग्याचा प्रश्न आहे. आरोग्याचा प्रश्न इथं फार मोठा आहे, कारण या भागामध्ये एखादा मोठा कॉलेज नाही, एखाद्या वैद्यकीय कॉलेज पाहिजे. कारण इथल्या भागामध्ये इथले सुशिक्षित म्हणजे चांगल्या पोस्टला जाण्यासाठी म्हणून जे काही वैद्यकीय शिक्षण प्राप्त करण्यासाठी जे काही मुलं तयार होतात तर त्यांना बाहेरगावी जावं लागते. म्हणून असा एक वैद्यकीय महाविद्यालय या ठिकाणी असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर शेतकऱ्यांचा प्रश्न आहे किंवा या ठिकाणी जे काही उत्पन्न होते तर त्या उत्पन्नाच्या महाराष्ट्राच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये जे काही शेतीमालाची बँक खोलली गेलेली आहे तर ती बँक या ठिकाणी देखील काढण्यात यावे असं मी माझ्या वतीनं जर पुढे जर या भागातील जर जनतेनं जर मला विश्वास ठेवून जर उद्या जर मला प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली तर हा प्रश्न मी धरून ठेवीन आणि इथं तो बँक ओपन करण्याचा मी प्रयत्न करीन. अजून दुसरी गोष्ट म्हणजे MRGSच्या योजनेमधून अनेक आता हे जलजीवनचा एक प्रश्न आहे, सिंचनाचा प्रश्न आहे, मोठमोठे विहिरी काढून या ठिकाणी आणि त्याच्यानंतर या भागाला एक मनाड नदी, लेडी नदी आणि गोदावरी नदी असे तीन नद्या प्राप्त झालेल्या आहेत आणि काही भाग मांजरा नदीचा झालेले आहे. तर या नद्यावर एक कोल्हापुरी बंधारे, जास्तीत जास्त कोल्हापुरी बंधारे बांधून मी या ठिकाणी शेतकऱ्यांचा प्रश्न सोडण्यासाठी म्हणून शेतकऱ्यांना पाणी जास्तीत जास्त कसं पुरवठा होईल आणि जनावरांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न कसं सुटेल यासाठी मग प्रयत्न करावे असं मला वाटते. आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून अजून जर इथं जर एखाद्या दवाखानाची निर्मिती करता आली तर ते मी करण्याचा प्रयत्न करेन आणि एक इंजिनिअरिंग कॉलेज या ठिकाणी देखील व्हावे अशी माझी इच्छा आहे. माझ्या मनातले मी काही शब्द हे बोलून दाखवलो तर याकडे मी निश्चितच प्रयत्न करेन. या उद्देश घेऊन मी जनतेपुढे आलो. माझे दैवत, आज मी दैवत म्हणतो महेश पाटील आणि महेश पाटलाच्या नेतृत्वाखाली जेवढी टीम आहे तेवढी मला विश्वास दिलेली आहे. ती विश्वासघात कधीच मी न करता, विश्वासघात न करता मी त्यांच्या विश्वासाला समोर जाऊन विश्वास लोकांमध्ये प्राप्त करून मी कार्य करण्याचा मी 100% प्रयत्न करेन.
माजी आमदार अंतापूरकर यांनी मागील काळामध्ये विकास कामं केली नसल्याची चर्चा होत आहे. देगलूर बिलोली मतदारसंघ हा रोजगार आणि स्थलांतरित मजुरांचा म्हणून ओळखला जातो, तर भविष्यात तुम्ही काय या संदर्भात आखणार आहात?
ते याच्यासाठी एक महत्त्वाचं आहे की यांना जर करायलाच पाहिजे होतं तर एखाद्या आपल्या भागामध्ये एकतर देगलूर या ठिकाणी एक मोठी MIDC आहे, त्या MIDC मध्ये जर अनेक जर आपण प्रकल्प उभा केला असता तर त्या प्रकल्पाच्या माध्यमातून या ठिकाणी रोजगार उपलब्ध झाला असता आणि आपल्या भागातले काही तरुण तिथं कामाला लागले असते. त्याच्यानंतर आणि असे जर समजा युनिट आणले, एक एक युनिट आणले तर या ठिकाणी काम स्थलांतर होऊ शकत नाही. इथला कारखाना बंद पडलेला आहे, इथला रामतीर्थचा कारखाना बंद पडला, तो कारखाना वागलवाड्याचा कारखाना जर सुरळीत चालला तर देखील लोकांची तिथं रोजगार निर्मिती होईल आणि तिथले मजूर स्थलांतर होणार नाही. हे जर दूरदृष्टी आणि त्याच्यानंतर इथे एक सूतगिरणी आपली, हे जे युनिट आहे हे युनिट जर चालू जर राहिले असते, जर चालू होऊन जर रोजगार उपलब्ध झाला असता तर इथले लोक, इथले रोजगारी बेरोजगार बाहेरगावी गेले नसते आणि त्यांना रोजगार उपलब्ध झाल्यामुळे त्यांचे कुटुंब स्थलांतरित झाले नसते असं मला वाटते.